का खोटं मला माहित नाही. तुम्ही नाव घेतलं म्हणून नसता त्याचा आता तुम्हाला काय सांगू, तो ना फसत चाललाय, त्याच्या डोक्यातच आहे नाही. मी उत्तर द्यायना म्हणजे त्याला वाटतं घाबरलं का काय, त्याला माहीतच नाही मी किती गंड्याचा आहे. मी जर एखाद्याच्या हातपाय धुवून मागं लागलो तर त्याला टेकवितोच, सोडितच नाही. मला आता कळालंय, आता खरं आहे खोटं आहे त्याच्यामुळं मी बोलू नाही त्याच्यावर, पण मला आता अशी कळालंय, मी मला वाटतं होलच्या जवळ कुठंतरी होतो त्यावेळेस मला एक बातमी कळाली की एक मराठा समाजाचं मला आता होळ जवळ आल्यावर एक बातमी कळाली, आपल्या मराठा समाजाचं पोटतिडकीनं काम करणाऱ्या एका पोराला अपहरण करून त्यांनी नेलं आणि मरणाचं हाणलं असं मला कळालं. आता ते खरं आहे खोटं आहे मी पक्का माहिती घेतल्याशिवाय सांगत नाही, पण त्या लेकराला मारल्यामुळं त्याच्या डोळ्यात पाणी आलं असणार आहे, त्याच्या आईच्या डोळ्यात पाणी आलं असणार आहे, त्याच्या बायकोच्या बहिणीच्या डोळ्यात पाणी आलं असणार आहे, त्याच्या लेकराच्या सुद्धा डोळ्यात पाणी आलं असणार आहे. जर तसं झालं तर त्या डोळ्यातल्या पाण्याचा हिशोब होणार, तुमच्याही घरातल्या त्या डोळ्यात पाणी येणार, तुमच्या सुद्धा घरातल्या त्या डोळ्यात पाणी आणल्याशिवाय मराठी गप नाही बसणार. तुला आणखीन तरी सांगतो, तू नीट राह. जर का मराठ्याचा माथा बिघडला ना, तुला इतकं भयान करते मराठी की तुझ्या 10 पिढ्यात कोणी बघितलं नसेल. जर ते खरं असेल तर त्या सोलापूरच्या माननीय SP साहेबाला आणि कलेक्टर साहेबाला या केज नगरीतूनच सांगतो, जर आमच्या मराठा बांधवाच्या त्या लेकराला जर कोणी हात त्याच्यावर उचलला असला, ताबडतोब त्यांच्यावरती अपहरणाचे आणि 307 गुन्हे दाखल करून त्याला जेलमध्ये टाका, नसता सगळ्याला याची किंमत मोजावी लागणार आहे. देवेंद्र फडणवीसांना सुद्धा सांगतो, तुम्ही आमच्या अंगावरती त्याला घातलाय, जर त्या पोराची चौकशी होऊन जर यांना अटक नाही केलं तर मी त्या पोराच्या डोळ्यातल्या पाण्याचा बदला म्हणून तुमचं पुरं सरकार घातल्याशिवाय शांत नाही बसणार.
मित्रांनो, आमदार राजेंद्र राऊत आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचा यामध्ये हात असल्याचा संशय सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होत आहे. पोलीस त्याचा तपास करतील आणि जर हे खरं असेल तर मित्रांनो अत्यंत वेदनादायी आहे. आता मराठेच मराठ्याच्या अंगावर घालण्याचं काम गृहमंत्री करत आहेत का, हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होत आहे. आणि आमदार जर अशा पद्धतीचं जर कृत्य करू लागला तर मराठा समाजाने सुद्धा याबाबत गंभीरपणे विचार करण्याची गरज आहे. आपलं मत नक्की कळवा.